Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
खरं म्हणजे vaibhavwadi त मी याच्या आधी आली आहे आणि vaibhavwadi त मी बोलली आहे सुद्धा. मला वाटते बहुतेक ते शाळेचं पटांगण होतं, आमचे अंकुश भैया वगैरे या लोकांनी कार्यक्रम लावलेला होता आणि दोन हजार सात आठचा वगैरे काळ असेल. संदेश भैया कदाचित तेव्हा तुम्ही नगरपालिकेला वगैरे असाल आणि नगरपालिकेच्या त्या तुमच्या लढाया, आंदोलनं, मोर्चे, तुमचे नितेश राणेसोबतची भांडणं, दबंगगिरी, हे सगळं आम्ही आपण राणेंच्या पाठीशी उभं राहिलो. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं म्हणून उभे राहिलो. एरवी जसं उपरकरजी म्हणाले की त्याच्या बापशांसुद्धा जे निवडून दिला, ज्या ज्या लोकांनी निवडून दिले आणि ते निव्वळ आणि निव्वळ बा बाळासाहेबांनी सांगितलं आणि त्यांना निवडून दिला. नारायण राणेंना हे लक्षात येत नाहीये की त्यांना बाहेर हाकललं ते वंदनीय बाळासाहेबांनीच. वंदनीय बाळासाहेब हयात असतानाच त्यांना हे गुणी बाळ काय गुण उधळणार आहे ते माहीत होतं आणि त्यावेळेला याचा यथेच्छ समाचार सुद्धा बाळासाहेबांनी घेतलेला होता. ज्या माणसाला गल्लीबोळात कुणी ओळखत नव्हतं त्या माणसाची हैसियत वर्षा आणि सह्याद्रीवर वावरण्याची जी केली ती वंदनीय बाळासाहेबांनी केली. कशासाठी केलं होतं हे सगळं? या कोकणचा विकास करण्यासाठी. काय कोकणाचा विकास झाला हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आज कोकणातला घरटी माणूस मुंबईत आहे. आज कोकणातला घरटी माणूस इथं आपलं स्वतःचं घरदार सोडून बाहेर आहे, कारण इथे कुठला रोजगारच उपलब्ध नाहीये, इथला काही नोकरी धंदा उपलब्ध नाहीये, इथे काही पर्यटन क्षेत्र अजूनही विकसित झालेलं नाहीये, इथे शिक्षणाच्या काही सोयी नाहीयेत. इथे एखादा जर एखाद्याला ॲक्सिडेंट झाला, एखादा जर काही ट्रॉमा केअर सेंटर, तर तशी काही व्यवस्था नाहीये, हॉस्पिटलायझेशनची व्यवस्था नाहीये. मग माणसं इथं राहतील का बरं? च्या विरोधात निश्चितपणे तेवीस तारखेला प्रत्येक पेटी उघडल्यावर मशाल पेटणार आहे. ती मशाल तुम्ही पेटवाल. वीस तारखेला ताकदीने इथला प्रत्येक कार्यकर्ता डोळ्यात तेल घालून हे काम करेल. सगळे बूथ एजंट अत्यंत काळजीने काम करतील. घडी गेली तर पिढी जाते दादा हो, त्यामुळे ही घडी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, ही निर्णायक घडी आहे. त्यामुळे प्रत्येक मतदान अत्यंत काळजीपूर्वक होईल याची काळजी घ्या. जे बूथ एजंट वोटिंगच्या दिवशी असतील तेच बूथ एजंट काउंटिंगच्या दिवशी सुद्धा असतील, त्यात बदल असणार नाही. याच्याकडेही नीट बघा. तुमच्याकडे जी व्ही व्ही पॅटची चिठ्ठी येते किंवा मशीन क्लोजिंगच्या वेळेला जो आकडा येतोय त्याच्याकडे नीट लक्ष द्या. बूथ कॅप्चरिंगचे आता जे वेगवेगळे प्रकार आहेत ते होणार नाहीत यासाठी काळजी घ्या. इकडे सगळे आमचे पोलीस भाऊ थांबलेले आहेत, त्यांचा जो आत्ता कॅमेरा चालू आहे हा कॅमेरा त्यांनी त्याही दिवशी इमाने इतबारे चालू ठेवावा अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. निवडणूक आयोगाने निरपेक्षपणे काम करावं अशी अपेक्षा आहे. आणि वीस तारखेला किती नंबरचं बटन? तीन नंबरचं बटन. माया हो, ऋतू किती? ऋतू तीन. चुलीला दगड किती? माणसाच्या जगण्याची अवस्था किती? महादेवाला बेल किती पानाचा? पळसाला पानं किती? मशीनवरचं बटन कितीचं? एक नंबर. तीन नंबरचं बटन दाबायचं आणि चिन्ह कोणतं आहे आपलं?